धम्मपद चित्तवग्गो. अनवस्सुत चित्तस्स अनवाहते चेतसो पुण्यपापहीणस्स नत्थि जागरतो भयम. स्थिर चित्त, मलरहित चित्त असणाऱ्या पापपुण्यविहीन जागृत मानवास कशाचेही भय नसते. कुंभूपमं कायमिमं विदित्वा नगरूपमं चित्तमिदं ठप्पत्वा योधेत्थमारं पग्गमायुधेन जितं च रखे आणि वेसनोसिया. शरीर मातीच्या घड्यासारखे जाणावे, तर चित्त शहरासारखे विशाल असावे. प्रज्ञा हत्याराने भुलैयाशी युद्ध जिंकल्यावरही चित्त रक्षावे, अनासक्त ठेवावे. अचिरं वतयं कायो पठर्वी अधिसेस्सति खुद्धो अपेत विग्माणो निरत्थं व कलिंगरम. नश्वर असे हे शरीर जमिनीवर पडेल, तुच्छ, चैतनाशून्य आणि निरर्थक ओंडक्यासारखे. दिसो दिसं यंतं कैयरा वेरी वा पनवेरिणं मिच्छापणिहितं चित्तं पापियोणं ततो करो. शत्रू शत्रूचा वा वैरी वैऱ्याचा जितका करणार नाही, वाईट संकल्पनायुक्त चित्त तितकाच दुष्प्रभाव निर्माण करते. न तं माता पिता कैयरा अंगे वापी च ज्ञातका सम्मापणिहितं चित्तं सेय्यसोणं ततो करे. माता पिता वा इतर नातेवाईक जितका करणार नाही, सुसंकल्पनायुक्त चित्त तितकाच श्रेष्ठ भाव निर्माण करते. नमो बुद्धाय.